दूषित पाण्याचा एक थेंबही नद्यांमध्ये जाणार नाही असं नियोजन करण्याचा निर्धार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज पुण्यात पिंपरी चिंचवड महापालिकेच्या विविध विकास प्रकल्पांचं लोकार्पण आणि भूमिपूजन करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. नदीत सोडलं जाणारं शंभर टक्के पाणी प्रक्रिया केलेलंच असेल अशा प्रकारचं नियोजन सरकारनं हाती घेतलेलं आहे, त्यावर कामही सुरू झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मलनिस्सारण प्रक्रिया प्रकल्प, ज्येष्ठानुबंध या ज्येष्ठ नागरिकांसाठीचं ॲप तसंच ट्रॅफिक बडी या व्हॉट्सॲप प्रणालीचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते यावेळी करण्यात आलं. पिंपरी चिंचवड शहरातल्या दीड लाख स्वदेशी वृक्ष लागवड मोहिमेचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाला. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत नामदेव महाराज यांच्या ऐतिहासिक भेटीच्या स्मरणरूपी साकारण्यात आलेल्या संतसृष्टीचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. आपल्या संस्कृतीतली मूलतत्व जपून आधुनिक पद्धतीनं त्याची मांडणी करण्याचा प्रयत्न संतसृष्टीच्या माध्यमातून झाला असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. संतपीठाच्या विस्तारासाठी सरकार सर्वतोपरी सहकार्य करेल असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. टाळगाव चिखली इथं संत तुकाराम महाराज संतपीठातील प्रेक्षागृह आणि कला दालनाचं लोकार्पणही मुख्यमंत्र्यांनी केलं.